आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. स्नेहलकुमार विकास पाटील यांच्या दुसऱ्या स्मृतीप्रित्यर्थ फळाच्या रोपांचे वाटप. मरावे परी वृक्षारूपी उरावे याप्रमाणे इटकरे तालुका वाळवा येथील विकास पाटील यांनी मुलगा स्नेहलकुमार पाटील याच्या दुसऱ्या स्मृतीप्रित्यर्थ इटकरे ग्रामपंचायतीस वेगवेगळ्या प्रकारच्या सत्तर फळांची रोपे भेट म्हणून देण्यात आली. ही झाडे गावातील गंजीखाना व इतर ठिकाणी सामाजिक वनीकरण अधिकारी व सरपंच संपत कांबळी, उपसरपंच धीरज पाटील, विकास पाटील यांच्या हस्ते लावण्यात आली. यावेळी वनपरिक्षेत्र सामाजिक वनीकरण इस्लामपूरचे आनंद ठोंबरे, वनपाल राजेंद्र कुंभार, वनपाल अशोक गोरे, वनरक्षक ग्रामपंचायत सदस्य शशिकांत गायकवाड, सचिन माने व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास पाटील यांचा मुलगा स्नेहल कुमार याने पंचवीसाव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. त्याला जाऊन आज दोन वर्ष पूर्ण होत आहेत. तो आज या जगात नसला तरी झाडाच्या रूपाने त्यांचे नाव कायम स्मरणात राहावे यासाठी पाटील कुटुंबियांनी फळांची रोपे दान करत आहेत. जेव्हा या वृक्षाला फळे लावून लोकांच्या उपयोगी पडतील तेव्हा प्रत्येकाच्या तोंडी स्नेहल कुमारचे नाव असेल. या उदात्त हेतूने दरवर्षी रोपे वाटप करणार असल्याचे विकास पाटील यांनी सांगितले. यावेळी सामाजिक वनीकरण इस्लामपूरचे अधिकारी आनंद ठोंबरे, वनपाल राजेंद्र कुंभार, वनपाल अशोक गोरे, वनरक्षक यांनी विकास पाटील यांना आंब्यांचे रोप देऊन त्यांच्या स्तुत्य उपक्रमाचा सन्मान केला.
माझा भाऊ स्नेहल कुमार विकास पाटील याच्या स्मरण स्मरणार्थ आम्ही वृक्षारोपण केलं व वन विभागाला ग्रामपंचायत झाडे दिली. असाच उपक्रम आम्ही मागल्या वेळी पण राबवलेला, यावेळी पण राबवला. स्मरणार्थ त्याच्या आम्ही ग्रामपंचायती वृक्ष आणि काही ठिकाणी आम्ही झाडे वगैरे लावू आणि असाच आम्ही उपक्रम हा चालू ठेवू.
आज दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी स्नेहल कुमार विकास पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या वडिलांनी विकास पाटील यांनी ग्रामपंचायत फळरूख फुलांची अशा प्रकारचे सत्तर ऐंशी रुपये देऊन त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त देऊन एक छान उपक्रम राबवला आहे आणि स्नेहल कुमार आपल्या या वृक्षरूपी आपल्या सर्वांच्या आठवणीत राहील असे मी अपेक्षा करतो आणि त्यांना आणि थांबतो.